नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Birth Certificate तुम्ही घरी बसल्या देखील आपल्या मोबाईलवर बनवू शकता. ते कशा पद्धतीने ते या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जन्म प्रमाणपत्र कसे काढायचे आपल्या मोबाईलवरून ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, Birth Certificate तुम्ही घरी बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरूनही बनवू शकता जन्म प्रमाणपत्र, जाणून घ्या कसे. Birth Certificate आजकाल प्रत्येक सरकारी कामासाठी जन्माचा दाखला लागतो. हे जन्म प्रमाणपत्र हॉस्पिटलने जन्माच्या वेळी जारी केलेल्या डिस्चार्ज प्रमाणपत्राद्वारे तयार केले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही तुमच्या मुलांचा जन्म दाखला तुमच्या मोबाईलवरून घरी बसून बनवू शकता? आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज 2024 बद्दल सांगणार आहोत. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी जन्म प्रमाणपत्र बनवण्याची प्रक्रिया देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट करणार आहोत. बघा, जन्म प्रमाणपत्र हे भारत सरकारने प्रत्येक नागरिकाला दिलेले पत्र आहे, ज्यामध्ये त्या व्यक्तीच्या जन्माची संपूर्ण माहिती दिली जाते. त्यामध्ये त्या व्यक्तीचे नाव, जन्मतारीख, आई-वडिलांचे नाव, पत्ता इत्यादी लिहिलेले असतात. एखाद्या व्यक्तीचे वय जन्म प्रमाणपत्राच्या आधारे निश्चित केले जाते आणि इतर कोणत्याही सरकारी कागदपत्राच्या आधारे व्यक्तीची जन्मतारीख निश्चित केली जाते. बघा पुढे, जन्म प्रमाणपत्रानुसार मुलांची शाळेत प्रथमच नोंदणी झाली आहे. खाली आम्ही तुम्हाला लहान मुलांचे 21 दिवसांपेक्षा कमी वयाचे जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन बनवण्याच्या प्रक्रियेबद्दल सांगणार आहोत. जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन मिळवण्यासाठी मुलाशी आणि त्याच्या पालकाशी संबंधित खालील कागदपत्र आवश्यक आहेत. बघा, या ठिकाणी ऑनलाईन जन्म प्रमाणपत्रासाठी आपल्याला कोणकोणती आवश्यक कागदपत्रे पाहिजे आहेत. बघा, मुलाचा जन्म दाखला ऑनलाईन मिळवण्यासाठी मुलाशी संबंधित कागदपत्रामध्ये रुग्णालयातून मिळालेले डिस्चार्ज प्रमाणपत्र, मुलाचे नाव आणि त्याचा फोटो इत्यादी आणि पालकाशी संबंधित कागदपत्रामध्ये दोघांचेही आधार कार्ड, आईचे कार्ड, छायाचित्र, पॅन कार्ड, जन आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी आवश्यक आहे. बघा, कोणत्याही मुलाचा जन्म दाखला त्याच्या जन्मानंतर 21 दिवसाच्या आत ऑनलाईन करता येतो. मुलाचे जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन मिळवण्याची प्रक्रिया खाली स्पष्ट केलेली आहे. बघा, जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज करा.
सर्वप्रथम जन्म प्रमाणपत्राशी संबंधित सरकारने जारी केलेली अधिकृत वेबसाईट, ज्याला आपण www.crsorgi.government.in उघडा. यानंतर होम पेजवरील युजर लॉग इन विभागात जनरल पब्लिक साइन अपचा पर्याय निवडा. यानंतर युजर रजिस्ट्रेशनसाठी ऑनलाईन फॉर्म तुमच्या समोर उघडेल. विनंती केलेली सर्व माहिती प्रविष्ट करा आणि सबमिट करा. यानंतर तुम्हाला या पोर्टलवर युजर ID password दिला जाईल. आता यानंतर पुन्हा वेबसाईटच्या होम पेजवर जा. वापरकर्ता या ठिकाणी लॉग इन बॉक्समध्ये तुमचा वापरकर्ता ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता पुढील पानावर जा आणि अप्लाय फॉर बर्थ सर्टिफिकेटचा पर्याय निवडा. जन्म प्रमाणपत्र तयार करण्यासाठी एक ऑनलाईन फॉर्म उघडेल, ज्यामध्ये मुलाची आणि त्याच्या पालकाची माहिती मागवली जाईल. योग्य माहिती प्रविष्ट करा आणि सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. बघा, शेवटी माहितीची पडताळणी केल्यानंतर फॉर्म सबमिट करा. अशा प्रकारे तुम्ही जन्म प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर जन्म प्रमाणपत्र तयार होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. जन्म दाखला बनवल्यानंतर त्याची माहिती फॉर्ममध्ये दिलेल्या मोबाईल क्रमांकावर SMSद्वारे दिली जाईल. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला तरुण किंवा प्रौढ व्यक्तींचा जन्म दाखला घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयातून किंवा नगरपालिका कार्यालयातून ते मिळवू शकता, ज्याची सोपी प्रक्रिया आहे. एकूणच या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र घर बसल्या कशा पद्धतीने आपल्याला आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती देखील काढता येतो, ते कशा पद्धतीने या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.